हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणींचे ताईंनो परत एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ आहे गुरुवारचा, तर गुरुवारचं मी शूट केलेला आहे. तर थोडं थोडं शूट केले ताईंनो, व्हिडिओ एवढा काय मोठा केला नाही, रेसिपी वगैरे दाखवलेली आहे शॉर्टकटमध्ये, काही स सांगितलेलं वगैरे नाही आहे. तर आपल्या रोजच्याच भाज्या, कालवणं किंवा आमट्या किंवा डाळी तेच असंच असतंय. तर गुरुवार होता तर पूजा वगैरे आज काही नाही केली. आणि ते बघू शकताय फरक, सकाळी टिफिनला पण यशला मी फरशीची भाजीच दिली होती, तर रात्रीच कापून ठेवली होती सगळी, पण एकट्याला एवढी नाही केली, थोडीच केली होती त्याच्यापुरती, डब्यापुरती. आणि मग संध्याकाळी परत मग फरशी बटाट्याची भाजी केली आणि झुणका पण केला होता, पण ती रेसिपी माझ्याकडनं दाखवणं शक्य झालंच नाही, मी विसरून गेले मग घाई गडबडीमध्ये. आणि इथं उडदाची आमटी केली होती, तर उडदाची आमटी सर्वांनाच आवडते, सर्वांची फेवरेट आहे घरामध्ये. तर मग उडदाची आमटी केली. मेनू सांगते परत एकदा, उडदाची आमटी, फ्लावर सॉरी उडदाची आमटी आणि फरसबी बटाट्याची भाजी आणि बेसन म्हणजे झुणका. तर झुणका का तर य आर्य आणि मी आम्ही दोघंजणं फरसबीची भाजी खात नाही. आर्य खातो तरी बटाटा वगैरे टाकल्यावर किंवा कधीतरी खातो, पण दुसरी काय भाजी नाही केलं, पण मी खात नाही, अजिबात खात नाही. मला आवडतच नाही फरसबीची भाजी, तर मग मी दुसरी भाजी करते किंवा बेसन झुणका म्हणजे खाऊशी झाली तर म्हटलं चला झुणका करावा. आता उडदाच्या आमटीसोबतही चपाती छान लागते चुरून, भात चपाती किंवा भाकरीसुद्धा. तर उडदाची आमटी मस्त अशी उडदाची आमटी केली होती. आणि जास्त काही शूट केलं नाही व्हिडिओ, म्हणजे चला आपल्याला व्हिडिओ आज जास्त काही शूट करता येणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे माझी तब्येत ठीक नव्हती. आणि काल दिवसभर ताईंना झोपून होते, दिवसभर म्हणजे दिवसभर झोपून होते. काल काहीच काम वगैरे मी नाही केलं. सर्व काम आर्य घरी होता, आर्यने केलं. फक्त मी प्यायचं पाणी वगैरे भरलं, हंडा कैशी वगैरे, कपडे वगैरे वाळत घातले, त्याने सर्व केलं. आणि मी मुलांना सवय लावलेली आहे, माझे मुलं असो किंवा मुलगी असो, असं काही नाही, भेदभाव नाही की मुली. मी मुलांना पण ताईंनो सवय लावलेली आहे, घरातले कामं मुलांनी पण केले पाहिजे. आज आईच्या हाताखाली, बहिणीच्या हाताखाली, उद्या बायकोच्या हाताखाली पण करता येतील, अशी मी मुलांना सवय लावली की आ काल मला बरं नाही, दरवेळेसच बरं कधी असू नसू, दिदी असली का दिदी करते, पण जर दिदी नसेल तर मग कोण करणार, मला उठूनच नंतर करणं भाग्य आहे ना. पण त्यापेक्षा मुलांना मी सवय लावली की मुलांनी घरातले कामं केले पाहिजे. असे पण करतात मुलं, त्यांचे मोजून कामं दिलेले आहेत. आ यश सध्या घरी नसतो, तो सकाळी लवकर जातो आणि मग थकून जातो, त्याच्यामुळे यश सहसा काही कामं करत नाही. पण यशसुद्धा घरी असला तो सुद्धा कामं करतो. आणि ह्याच्यामध्ये लाज कसली की मुलांनी कामं केले केले पाहिजे किंवा सॉरी मुलं कामं करतात किंवा मुलांना कामं देतात, ह्यात मला अजिबात संकोच किंवा लाज वाटत नाही. प्रत्येक आईने आपल्या मुलांना घरातले कामं करता येईल एवढं योग्य बनवावं मला असं वाटतं. कारण की उद्या चलून उद्या जाऊन पुढं त्यांनाच ते बरं पडणार आहे. उद्या घरातलं कोणी व्यक्ती, बाई माणूस असो, आजारी पडतं, आपण म्हणा आजारी पडतो, कुठं आपण जातो, तर मुलांना तेवढे घरातले जिम्मेदारी किंवा तेवढी कामं वगैरे तर आले पाहिजे. तर काल सर्व काम आर्यने केलं, झाडू मारला, लादी पुसली, भांडे घासले, मिश मशीनला कपडे लावले, पाणी भरलं, जेवढं जमन तेवढं त्यांनी केलं आणि जेवढं नाही जमत तेवढं नंतर जेव्हा मला बरं वाटलं तर त्याच्यानंतर मी उठून केलं. बाटल्या वगैरे सुद्धा त्यांनी प्यायच्या भरल्या, फक्त पाणी प्यायचं मी भरलं, हांडे वगैरे. त्याला म्हणले ते भरू नको. आणि असं असं नाही की भरपूर जण म्हणतात मुलांना काम सांगतात, मुलांना कशाला काम सांगायचं, पण हे योग्य नाही. त्यांना असं वाटतं, पण मला नाही, मला योग्य वाटतं मुलांना काम सांगणं किंवा मुलांनी काम करणं. जर घरामध्ये कोण नसन तर मग ए एका बाईने सगळं कामं करायचे का? आता आमची तर थोडेच जण आहे, आम्ही चौघंजणं किंवा पाच जणं, तर ठीक आहे. पण ज्यांच्या घरामध्ये फॅमिली मोठी असन किंवा करणारा कोण असन, सगळे जॉब वगैरे जात जात असन जॉब वगैरेला, तर मुलांनी केलं नाही पाहिजे कामं. प्रत्येक फॅमिली छोटी असो मोठी असो, करणारे किती लेडीज असो, पण मा मला असं वाटतं ना, मुलांनी घरातल्या प्रत्येक पुरुषांनी घरामधले कामं आईच्या सोब सोबतीला, बहिणीच्या सोबतीला किंवा बायकोच्या सोबतीला थोडंफार तरी करावं. तिच्या सुखादुखामध्ये थोडा तरी हे करावं, मला असं वाटतं. आणि ही सवय आहे, ही चांगली सवय आहे. काय काय पुरुष बघा जेवलेले ताटसुद्धा उचलत नाही, जेवलेले ताट म्हणा किंवा काहीच नाही, तर असं नाही झालं पाहिजे. एक वळण म्हणतात त्याला की नाही, घरातले कामं मुलांनी केलंच पाहिजे. तर माझे मुलं करतात आणि मला बरं नसलं का खूप असा आराम भेटतो. असं नाही की थोडं बरं वाटलं का एवढं उठून सर्व करायचं आहे, तर नाही. काल सर्व आर्यने केलं आणि आज ब आज यश घरी होता, तर आज यशने त्याचे कामं केले. क मशीन क कपड्याला मशीन लावणं, सॉरी मशिनीचे कपडे धुणं, हे ते सर्व त्यांनी पण छोटे मोठे कामं केलेले आहे.